हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. आमचे मार्गदर्शक श्री कृष्णात गोंदुकुप्पे यांची विश्व हिंदू परिषद इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर दक्षिण विभागाच्या जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक श्री शिवाजी नाना शिंदे, श्री सचिन खोंद्रे सर, श्री किसन अक्का तंगीरहाळ, श्री दीपक सुतार, श्री संजय गावडे, श्री जावेद जमादार व मित्र परिवार इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शालेय विद्यार्थ्यांनी जवानांसाठी बनवल्या टाकाऊपासून टिकाऊ राख्या, देशभक्तीचा अभिनव उपक्रम. रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर देशाच्या सीमांवर आपले रक्षण करणाऱ्या जवानांसाठी येवला तालुक्यातील आत्मा मलिक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. विद्यार्थ्यांनी घरातील टाकाऊ साहित्यांचा उपयोग करून टिकाऊ राख्या तयार केल्या व त्या थेट सैनिकांना पाठवल्या.
हा उपक्रम देशभक्ती आणि पर्यावरण संरक्षण या दोन महत्त्वाच्या मूल्याचा संगम ठरवणारा ठरला. टाकाऊ वस्तूपासून अत्यंत आकर्षक आणि सृजनशील राख्या तयार केल्या. शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं की या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सैनिकांविषयी कृतज्ञता आणि देशभक्तीची भावना निर्माण करणं तसेच पर्यावरणपूरक सर्जनशीलता जोपासणे हा आहे.